आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारतानं नेहमीच सकारात्मक भूमिकेचा अंगीकार केला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. चीनमधल्या पियानजिन इथं होत असलेल्या एस सी ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचविसाव्या शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात आज त्यांचं भाषण झालं. आव्हानांचं रूपांतर संधींमध्ये करण्यावर भारताचा भर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. एस सी ओ म्हणजेच सुरक्षा, संपर्क, संधी असा अर्थ आपल्याला अभिप्रेत असल्याचं ते म्हणाले.
एससीओ को लेकर भारत की सोच और नीति तीन मुख्य स्तंभों पर आधारित है. S C O, S security, C connectivity, O opportunity.
जागतिक समीकरणांमधली भारताची निर्णायक भूमिका विशद करून त्यांनी दहशतवादाचा मुद्दा प्रभावीपणे मांडला. दहशतवाद, नक्षलवाद ही मानवतेसमोरची मोठी आव्हानं असून त्यांच्या विरोधात एकजुटीनं उभं राहण्यावर भारताचा भर असल्याचं ते म्हणाले. पहलगाम हल्ल्याप्रसंगी भारतानं दहशतवादाचं अतिशय घृणास्पद असं रूप पाहिलं असं त्यांनी सांगितलं. या हल्ल्याच्या वेळी जे देश भारताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले त्यांचे आभार त्यांनी मानले. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला.
रूप देखा. इस दुख की घड़ी में जो मित्र देश हमारे साथ खड़े रहे, मैं उनका आभार व्यक्त करता हूं. यह हमला केवल भारत की अंतरात्मा पर ही आघात नहीं था, यह मानवता में विश्वास रखने वाले हर देश, हर व्यक्ति को खुली चुनौती थी. ऐसे में प्रश्न उठना स्वाभाविक है, क्या कुछ देशों द्वारा आतंकवाद का खुलेआम समर्थन हमें स्वीकार्य हो सकता है? एक्सलेंसी, हमें स्पष्ट रूप से और एक स्वर में कहना होगा कि आतंकवाद पर कोई भी डबल स्टैंडर्ड स्वीकार्य नहीं होंगे.
शांघाय शिखर परिषदेचं कामकाज अधिक प्रभावीपणे होण्यासाठी काही सुधारणांची गरज त्यांनी व्यक्त केली. जगभरातल्या नागरिकांचं जीवन सुसह्य होण्याच्या दृष्टीनं परिषद काम करू शकेल असं ते म्हणाले.
हमारे पीपल टू पीपल टाई को दृढ़ता देने के लिए मैं आज एक और सुझाव रखना चाहूंगा. एससीओ के अंतर्गत एक सिविलाइजेशन डायलॉग फोरम बनाया जाए. इससे हम अपनी प्राचीन सभ्यताओं, परंपराओं.
या बैठकीत त्यांनी सभ्यतांमधील संवाद आणि सांस्कृतिक भागीदारीचा प्रस्ताव सादर केला. सार्वभौमत्वाचा आदर करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. बैठकीच्या पूर्ण सत्रानंतर संयुक्त जाहीरनामा घोषित केला जाईल. भारत आणि रशिया कठीण परिस्थितीमध्येही खांद्याला खांदा.